महाराष्ट्रातील आदिवासी koli जमातीच्या बांधवांना नागपूर मोर्चासाठी आवाहन करताना बाळासाहेब बळवंतराव.
महाराष्ट्रातील माझ्या सर्व जमात बांधवांना जय adivasi, जय जोहार. 21 तारखेला आपण विदर्भाचा दौरा चालू केला आणि त्यामध्ये पहिला आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये दौरा पूर्ण करून वाशिम जिल्हा घेतला. वाशिम परवा 22 तारखेला झाल्यानंतर काल 23 तारखेला आम्ही अकोला जिल्ह्यामध्ये होतो आणि रात्री amravati जिल्ह्यामध्ये आलो आहे. तर या जिल्ह्यामधून लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपणाला मिळालेला आहे. लोक अत्यंत उत्स्फूर्तपणे या समाजाच्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आपला प्रश्न कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सोडवणार आहोत. त्यामुळं सर्वांनी नागपूर 10 तारखेला नागपूर हिवाळी अधिवेशनावरती मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. आम्ही सर्व महाराष्ट्राच्या सर्वच घराघरामध्ये, गावामध्ये आम्ही पोचू शकत नाही, तर त्या त्या जिल्ह्यातील लोकांनी त्या तालुक्यातील लोकांच्यापर्यंत हा संदेश पोचवावा आणि लोकांना रस्त्यावरती येण्यासाठी, या मोर्चाला निघण्यासाठी आव्हान करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आज रात्रीचा मुक्काम amravati गेस्ट हाऊसला आमचा होता. या भागातील अरविंदजी पाटील, मीराताई असतील, वंदनाताई असतील, भास्करराव कोलटक्के असतील आणि त्यांची सर्व टीम, उमेश ढोणे साहेब असतील, या सर्वांनी आमची या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केली आणि आता रेस्ट हाऊसवरून amravati जिल्हा मेळाव्यासाठी, मीटिंगसाठी आम्ही जात आहोत. तरी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की हा संदेश गावात, घराघरात, गावात पोहोचवा आणि मोठ्या संख्येनं 10 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावरती मोर्चासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. जय जोहार, जय आदिम.